हॅलो नमस्कार, मी शुभांगी, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज आता मी पावभाजी बनवणार आहे, तर त्याची पूर्ण डिटेल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण खूप दिवस झाले बनवली नव्हती. तर ते पण आणि प्लस म्हणजे जे रुटीन आहे थोडंफार ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुळशीची पूजा करून झाली, बाकीचे सर्व आवरले आणि वाटाणे जे होते ते भिजवून घेतलेले रात्रीच आणि याच्यामध्ये उकडून घेतलेत. इकडे आता मी डेऱ्यामधलं पाणी संपलेलं, त्यामुळे फिल्टरचं जे होतं ते एका हंड्यामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर डेऱ्यामध्ये ओतून दिलं. त्यानंतर बघा जो वाटाणा होता शिजवून घेतलेला पावभाजी बनवण्यासाठी तो आता मॅशरनी बारीक असं मॅश करून घेतला आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून ठेवला. आणि त्यानंतर ज्या पावभाजीसाठी भाज्या लागतील, फ्लावर जो होता तो स्वच्छ धुवून घेतलेला अगोदरच, तो बारीक कट करून कुकरच्या भांड्यामध्ये टाकला. त्यानंतर बटाटे जे आहे त्याची साल जी आहे ते काढून घेतली आणि ते पण मी आता बारीक कट करून घेतला आणि ते पण कुकरमध्ये टाकून दिलं. आणि थोडंसं बीट जे आहे ते बीट पण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण पावभाजीला कलर पण येतो, टेस्ट पण छान लागते. आणि त्यानंतर टोमॅटो जे आहेत ते बारीक कट करून घेते आणि जे चॉपर आहे त्याच्यामध्ये टोमॅटो जे आहे ते चॉप करून घेतले, शिमला मिरची चॉप करून घेतली. सर्व भाज्या ज्या आहेत म्हणजे जेवढ्या कट करून घेतल्या तेवढ्या सर्व आता कुकरला मी लावून दिल्या.
काय चालू आहे तुमच्या दोघांचं, बहीण भावंडांचं? हा कसला केलाय राडा?
पोकेमॉन मूवी लागणार.
पोकेमॉन आणि हे काय आहे पिलू, तू काय करलस? हा हा
पोकेमॉनची ड्रॉइंग. ड्रॉइंग कुठे आहे म्हणतोय? पुढं पोकेमॉन.
आणि इकडं काय चालू आहे? काय झालं रडायला? सासूरवास झाला काय तुला?
कांदे तिखट आहेत बाबा,
काय केलं एवढं? हे काय टोमॅटो, कोथिंबीर,
पावभाजी बनवायची नाही ग. कोथिंबीर कुठे आहे? कोथिंबीर कट करायची मला.
हे कांदा आणि हा कुकर आणि ही कोथिंबीर.
आता एक चिरून झाला, ते दहा पंधरा मिनिटात होते. लयच तिखट आहे तो कांदे,
काय मारलं काय तुला कोणी?
कांदे तिखट आहे तो. मी नाही रडत नसते, मी
रडवत असते का मग?
रडवत पण नाही आणि रडत पण नाही.
हो का?
हो.
नाही
लयच कांद्यानं डोळ्याचं पाणी काढलं. हात बी धुतले तर हातात लागतो.
आठवण यायली का आपशिंग्याची?
नाही हे पटकन आता ह्याला फोडणी देणार आहे बाबा, डोळ्यातले पाणी यायला लागले.
बर बर,
पावभाजी खायची का नाही? का नाही? हा
खाऊ दिली तर खाऊ.
नाहीतर काय आम्ही देणार नाही तुम्हाला, सोडून खाणार आहे.
काय सांगते ते त्यांचं?
आम्ही तुम्हाला सोडून एक घास खात नाही कशात.
होय.
विचारा बरं आरूला.
अरे बापरे.
मग काय तर मी खरं बोलत असते, खोटं नाही. अहो लय डोळ्याला पाणी येईल, तर कांदा असंच इकडं सगळं त्याचं येईल. एवढे कसे तिखट कांदे आहेत का बा त्या आजी जवळची. हा कपडा हात धुवून हँडवॉश. कुकरच्या दोन तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस ऑफ केला. त्यानंतर एक पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये तेल टाकलं आणि गरम करायला ठेवलं. तोपर्यंत इकडे काकडी, लिंबू कट करून ठेवला, कोथिंबीर, कांदा पावभाजीसाठी लागतं ते. आणि सर्व जे आहे पातेल्यामध्ये कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च, अद्रक लसूणची पेस्ट हे सर्व तेलामध्ये चांगलं तळून घेतलं. त्यानंतर मॅशरने थोडंसं मॅश केलं आणि डिरेक्टली रवी घेतली, रवीने हलवलं, एकदम छान बारीक असं बघा मॅश झालं. थोडं थोडंसं बीट आहे ते थोडंसं दिसते. आता ज्या भाज्या होत्या पातेल्यामध्ये टाकलेल्या त्या आणखी एकदा मॅशरने चांगल्या पद्धतीने मॅश केल्या. तर इकडे मी थोडीशी धना पावडर टाकली आणि थोडंसं लाल तिखट, कारण थोडीशी झणझणीत म्हणजे जास्त नाही, थोडीशी नॉर्मल तिखट बनवणार आहे. तर त्यामध्येच पावभाजी मसाला जो आहे तो दोन तीन चम्मच टाकला. म्हणजे मी पावभाजी भरपूर बनवणार होते कारण मुलांना फार आवडते. त्यानंतर तूप ॲड केलं आणि तुपाशिवाय पावभाजी छानच लागत नाही, कारण मी नेहमीच तूप हे टाकतेच. त्यानंतर मॅश केलेल्या भाज्या टाकल्या. बघा किती सुंदर छान असा रंग आलेला. आणि आता एका पातेल्यामध्ये जास्त तिखट नव्हते त्यामुळे ध्रुवासाठी पावभाजी काढून घेतली आणि वरतून आणखीन थोडंसं लाल तिखट ॲड केलं. आणि इकडे ध्रुवासाठी सपक आणि आमच्यासाठी तिखट बनवलेली. तर इकडे लादी पाव जे आहे ते तव्यावरती मी आता तूप लावून मस्त दोन्ही बाजूंनी शेकून घेतले मस्त. आणि आता ताटामध्ये काढून घेते, कारण आरू दादा हे सर्वजण घरी असल्यामुळे आज पावभाजीचा बेत केलेला आणि सर्वांनाच आवडते आणि खूप दिवस झालं बनवायची होती तर ती राहून गेलेली. तर अशा पद्धतीने मी पावभाजी बनवते आणि कलर पण खरंच खूप छान आलेला आणि टेस्ट पण खूप छान होती. मी थोडीशी चेक करून बघितलेली. तर इकडे थोडासा मसाला टाकला आणि त्यामध्ये पण पाव डीप करून घेतले, म्हणजे थोडीशी फ्राय करून घेतले. तर इकडे जे ताटामध्ये पाव जे आहे ते ठेवून दिले. सर्वांसाठी पावभाजीचे प्लेटा तयार केल्या. चला आता पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. म्हणजे या इकडे पावभाजी बनवून झाली. पाव, त्यानंतर कांदा, लिंबू आणि काकडी. पावभाजी नाही खायची?
नाही, मला बाटल्या पाहिजे बाटल्या.
बरं बरं चल. अरे ती मसाला आहे पावभाजीचा, त्याला काय करायचं आहे?
बाबा नाही खायची.
तर या इकडे पावभाजी. नको मग तू पावभाजी खाल्ली ना, खाल्लं ना तर आपण गाडीवर जाऊन आणून देते बॉटल प्रोजेक्ट बनवायला. दीदी तू बनवू लागा ह्याला. चल ये पप्पांना बोलव की. हा
मम्मी नाही खाणार काय?
बरं कशी झाली अरे दादा?
मग तेच की खाल्ल्यानंतर सांग. इकडे दादा खाऊन बघतोय पावभाजी. मी मी बोलत होते की कशी झाली आहे ती सांग, तर तो सांगत होता म्हणजे छान झाली आहे म्हणून. तर इकडे ध्रुव आहे तो त्याच्या पप्पाला बोलवण्यासाठी गेलेला आणि आरू इतकं लिंबू खाते की त्याच्यामध्ये एक अर्ध लिंबू पिळलेलं पावभाजीमध्ये. त्यानंतर हे आले आणि मी माझं ऑलमोस्ट संपत आलेलं पावभाजी खाणं, तेही सर्वात शेवटी आलेले. तर अशा पद्धतीने आजचा पावभाजीचा बेत होता. त्यानंतर सर्व भांडे सगळे जमा केले आणि त्यानंतर घासून वगैरे ठेवून सर्व कामं आटपली. त्यानंतर शरद भैया घरी आलेले, पाचचा टायमिंग होता, चहा केला. आई पण आलेल्या आज. तर आईंना मी इकडे जी चिंच आहे ती आणलेली, चिंचेला मीठ लावून व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवायचं म्हणजे ती चांगली टिकून राहते. तर अशा पद्धतीचं आजचं थोडंसं रुटीन होतं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो आहोत आता किराणा आणण्यासाठी आणि हे तयार होऊन बसलेले, माझं काम आटपलं. त्यानंतर आलो आहोत आम्ही आता सुपर बाजारमध्ये. तर लिस्ट वगैरे आहे ती मी घरूनच बनवून आणलेली, त्यामुळे पटापट सामान वगैरे घेता येतं. तर इकडे मी आता जे लिस्टमध्ये सामान आहे किंवा ज्या घरातील वस्तू संपलेल्या आहेत ते दिसतील त्या पटपट घेऊन टाकते ट्रॉलीमध्ये. जेव्हा आम्ही डीमार्टला जायचो तेव्हा ध्रुव या ट्रॉलीमध्ये बसायचा. आता ध्रुव पण मोठा झाला आणि ही पण ट्रॉली जी आहे ती थोडीशी छोटी आहे, त्यामुळे ध्रुव चालतच येतो. तर या पद्धतीने जो महिन्याभराचा किराणा असतो तो मी एका दिवशी भरून घेते. म्हणजे कसं की नेहमी नेहमी आणायला जायला नको, एखादी वस्तू राहते चुकून किंवा संपते लवकर, त्यामुळे ती तेवढी डबल आणायला लागते. नाहीतर इवन एवढा जो किराणा आणला तो एक महिनाभर बरोबर जातो किंवा त्याच्या व्यतिरिक्त जास्त पण जातो. तर गरजेच्या जेवढ्या वस्तू असतात त्या सर्व घेतल्या. त्यानंतर घरी आलो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि video आला असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा.